तर नमस्कार मित्रांनो, आज चोराडे या ठिकाणी एक भव्य असं ओपन बैलगाडी शर्यत मित्रांनो मैदान पार पडत आहे आणि एक नामांकित मैदान आहे आणि प्रत्येक वेळेस अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन या मैदानाचं करण्यात येतं. आपल्या बरोबर बापूशेठ आहेत. 1555 हा चोराडेकरांचा ब्रँड आहे आणि त्यांच्या नावानं हा मित्रांनो यांचा वादळ पळत असतो. आणि आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 2 मध्ये मित्रांनो आपला वादळ आणि दशम हिंदकेसरी बकासुर ही गाडी मित्रांनो पळाली आणि गटपास झाले. आपल्यासोबत मालक आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज कसं नियोजन करण्यात आलं होतं?
नियोजन आम्ही त्यांच्या शेडवर गेलो होतो.
बर.
आणि त्यांनी दिला आम्हाला.
बकासुर.
पहिल्या शब्दात त्यांनी आम्हाला बकासुर दिला.
मग बकासुर आपला याच्या आधीच्या मैदानात पण पाळणार होता असं समजलं, त्यावेळेस काय झालं होतं? 29 तारखेला पण नियोजन झालं होतं ना त्याचं?
नाही, नव्हतं झालं.
बर.
त्यांनी आम्हाला एक मैदान देतो म्हणलेले 29 किंवा 15.
हा हा
तर आम्हाला एक 15 तारखेला त्यांनी दिला.
15 तारखेला दिला.
हो.
मग आपलं वादळवर काय सांगाल, वादळची खासियत काय?
वादळाचं स्पीड लय आहे त्याला.
बर.
आणि असं शांत एकदम स्वभावाचा आहे.
हा हा कुठल्या खांदी पळतो वादळ आपला?
आता सध्या उजवीन पळतो.
उजवीनं पळतोय का?
हो.
ह्याच्या आधी कुठं कुठं गोलाल केलाय वादळनं?
वादळी तर केलाय, अजून माहिनीत केलाय, दोन वडागावमध्ये केलाय, होळीच्या गावात केलाय.
बर. हा.
6-7 गुलाल झाले आमचे.
मग कुठल्या कुठल्या टॉपच्या नंदींमध्ये पळाला आता तो?
आपला जावेद सर्जावर पळालाय, रायफलवर पळालाय, बुलेटवर पळालाय खडक वाचलेच्या.
बर. हा. बर बर.
परत आता आज बकासूरवर पळालाय.
हा. आता कुठेतरी बघा मित्रांनो एक टॉपचाच नंदी आहे वादळ पण जबरदस्त स्पीड आहे आणि आज गटपास झालाय. आता शेट कुठेतरी बघा आता आज तुमचं घरचंच मैदान, आयोजक पण तुम्हीच आहे म्हणल्यानंतर कुठेतरी विषय येतो की वायदी घेऊन बैल पळवला का, काय सांगा?
हो. नाही नाही, आम्ही स्वतः शेडवर गेलेलो.
हम्म.
त्यांचे मामा होते मोहिल शेठचे. आम्ही म्हणलं आम्हाला गावचं मैदान आहे, 29 तारखेला किंवा 15ला आम्हाला एकदा बैल द्या.
हम्म. हम्म, हम्म,
तर त्यांनी आम्हाला मन मोकळेपणाने बैल दिला.
हम्म.
गाडी पण पैशाचा काय त्यांनी विषय आपल्याविषयी एक रुपयाचा काढला पण नाही, आम्ही त्यांना दिला पण नाही.
बरोबर.
त्यांनी फक्त ते काय बोलले आम्हाला हे फाटी लक्की आहे, आम्ही तुम्हाला बैल दिला.
हा बरोबर आहे. म्हणजे आज पर्यंत बकासूरचा रेकॉर्ड आहे जवळपास 6 मैदानामध्ये बकासूरचा या चोराडे फाटीवरती गुलाल आहे.
चोराडे फाटीवर गुलाल आहे. त्यामुळे ते म्हणले आम्हाला ते फाटी धार्जिन आहे, त्यांनी मनमोकळेपणाने आपल्याला बैल दिला.
बरेच जणांची इच्छा असते की बकासूर बरोबर पळण्याची, बरोबर आहे का?
हो.
मग आता आनंद कसा आहे तुमचा?
लय वेगळा आमचं जे स्वप्न होतं ते आज पूर्ण झालं.
आज म्हणजे
काय सांगताल आता दशम हिंद केसरी बकासूर बरोबर बोल तेवढं कमी आहे, बरोबर आहे का?
हो.
काय आज काय सांगताल त्याबद्दल?
मग काय आमची एवढीच अपेक्षा आहे, त्याच्याबरोबर गुलाला तर राहावं, राहणार 100%, त्याच्यात काय वाद नाही.
आता कुठंतरी बकासूर एवढ्या टॉप मध्ये पोहतोय, आता तुम्हाला बनवायचं असेल या बैलगाडी क्षेत्रामध्ये सगळी लोक त्याला देव मानतात.
नाही, तो देवच आहे. बैलगाडी क्षेत्राला तर देवच आहे.
हा.
तो नंदी आहे ना, तो देवच आहे बा.
मग तुम्ही आता बऱ्याच वेळा बकासूरला पळताना बघितलं असेल, काय वेगळे पण जाणवतं त्याच्यामध्ये?
नाही, त्याच्याबरोबर बोलवले त्यासाठी कमी आहे.
हा हा.
आणि आता कुठेतरी बघा, आता पेडगावचं मानाचं हिंदकेसरीचं मैदान येतंय. वादळचं कसं नियोजन आहे पेडगाव मैदानासाठी?
चाललंय अजून.
अजून झालेलं नाही.
झालं नाही.
आता त्याचबरोबर आपल्या वादळ बरोबर जो बकासूर पळालाय, त्या पेडगाव सारख्या एवढ्या मोठ्या मैदानामध्ये त्याचा इतिहास आहे. सलग 2 वर्ष तो गुलालाचा मानकरी आहे. तर येणार हे त्याचं तिसरं वर्ष आहे. काय सांगाल?
काय आमच्या त्याला शुभेच्छा, हॅट्रिक व्हावी त्याची, हीच आमची शुभेच्छा आहे.
वादळाचं नक्की नियोजन कोण करतं?
आम्ही स्वतः आमचे चेअरमन करतो.
काय
चेअरमन आहेत आणि सोनू गुरव आहे, असे मुलाने आहेत वडगावचे झेंडा पंच. दोघं दोघं आम्ही सगळे करतो नियोजन.
सगळेजण.
म्हणजे आमचे सगळे विचारण होतं सगळं.
काय बघून करता? दुसरा पुढचा नंदी कसा असायला पाहिजे, काय बघून नक्की करता नियोजन?
आम्ही असं करतो की दोन्ही खांदी असावा. म्हणजे कसं असतं, दोन्ही खांदी असला की काही सांगून येत नाही ना. त्यामुळे बऱ्यापैकी स्पीडचा बैल बघतो, त्याच्यापेक्षा वर तर पडणारा बैल बघतो.
आज कुठल्या नावावर पाहिली ही गाडी?
आपली मोहिल शेट.
महेश धुमाळ यांच्या नावावर पाहिली.
हो.
कोण होतं सुट्टी मेकर, कोण होता ड्रायव्हर, कोण होता?
आमच्यात सोन्या खाटावचा होता ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर अमित खवळे, गोरेगाव.
कोणा कोणाचा सहकार लागतो तुम्हाला बैलगाडीचा?
आमचा सुट्टी मेकर आमचा तर अमित खवळे असतो. परत अशी मुले नसतात, सोन्या ड्रायव्हर असतो, परत सोमा ड्रायव्हर असतो अकरावाडीचा आमच्या. त्या दुसऱ्या नंद्याच्या गाडीवर आमचा नंद्या 1555, तो पण पहिला आपला टॉप मध्ये पळत होता.
सोन्या ड्रायव्हर आपले खटावच्या, तर त्यांनी गाडी पळवली, त्यांच्याविषयी काय सांगाल?
नाही, ते आपल्याला कधी बैल बारका असू द्या, मोठा असू द्या, बस म्हणले की बसतात, असं काय नाही
म्हणजे असं काय नाही बाबा, तुम्ही हाक दिली की तुमच्या शब्दाला मान देणारा ड्रायव्हर म्हणजे आहे तुमचा.
हो.
आता तुमची पूर्ण टीम आहे.
हो.
आता बैलगाडी क्षेत्र म्हणलं की तुम्हाला माहिती असेल, एक दोघांचं काम नसतंय, पूर्ण साथ जुळावा लागतो.
काम नाही, काम नाही.
काय सांगाल तुमच्या सहकार्यांविषयी?
आमच्या सहकारी हाक मारली की हजर राहते ती. आणि काय सांगेल ती, म्हणजे एखाद्याला सांगितलं बाबा चकडे ये. असं नाही वय होत नाही कधी. सांगेल ते काम आपलं पटापटा करून घेते.
तर ठीक आहे, चला मित्रांनो, आता आपला बकासूर आणि वादळ गटपात झालेत. पुढे आता सेमीसाठी वाटचाल झाली. बकासूर, वादळ आणि त्यांच्या मालकांना, सहकार्याला त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया. धन्यवाद.